नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Nevari गावाने आतापर्यंत आम्हा कदम कुटुंबियांना खूप साथ दिली आहे, त्यामुळे आम्ही गावासाठी कायम सेवेत आहोत. जरा थांबा हो, पुढे सरकार आपलंच येणार आहे, मग बघा आम्ही लोकांचा कसा विकास करतोय, असे मत नेवरीतील कार्यक्रमात आमदार vishwajeet kadam यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना कदम म्हणाले की मी श्री राम मंदिर व ज्योतिबा मंदिर देवासाठी संपूर्ण सभागृह बांधून देणार आहे, तर श्री खंडोबा देवासाठी तब्बल 5 लाख देणार आहे. या गावाने कायमच आम्हाला साथ दिली आहे. बचत गट व महिलांसाठी युवा नेते डॉक्टर विजय महाडिक यांनी देवदर्शनाचे केलेले नियोजन हे कौतुकास्पद आहे. डॉक्टर महाडिक कायमच सामाजिक कार्यात झोकून देतात आणि अशीच माणसे समाजात नावाजली जातात. यावेळी गावच्या मंदिरासाठी मदत जाहीर करून सर्व लोकांचे आभार मानले. या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच सौ प्रमिलाताई साळुंखे, युवा नेते दिग्विजय कदम, युवा नेते सुशांत देवकर, माजी सरपंच मोहन सूर्यवंशी, ज्येष्ठ नेते नंदूकाका महाडिक, युवा नेते इंद्रजित साळुंखे, सुभाष महाडिक, रंगराव महाडिक, किरण चव्हाण, बाळासो ननवरे, उद्धव ननवरे, विठ्ठल महाडिक, विश्वास महाडिक, अमोल महाडिक, संजय महाडिक, डॉक्टर विजय महाडिक, ॲडव्होकेट प्रतिकेत जाधव, विशाल महाडिक, राजेंद्र महाडिक, सागर पाटील, DPI उपाध्यक्ष सयाजी सकट, सुशांत सूर्यवंशी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी श्रीराम मंदिर व ज्योतिबा मंदिर त्याचबरोबर श्री खंडोबा मंदिर समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार vishwajeet kadam यांनी देवाला जाणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स गाड्याचे पूजन केले व तदनंतर श्रीराम मंदिर, ज्योतिबा मंदिर, खंडोबा मंदिराची प्रत्यक्षदर्शी पाहणी केली व भरघोस निधी देतो, काम पूर्ण करा असे आश्वासनही केले. Bureau report, 7 Star News, Vita.